तालुक्याच्या विकासाचा ध्यास घेतलेले आणि केवळ तेच तालुक्याचा विकास करू शकतात असा सर्वांच्या मनात विश्वास असलेले एकमेव नेतृत्व म्हणजे आमदार राहुलदादा कुल. तालुक्यातील खेड्यांचा केवळ वरवर विकास न होता शाश्वत विकास झाला पाहिजे. या विकासाची फळे पिढ्यानपिढ्या चाखली गेली पाहिजेत. अशा दृष्टिकोनातून राहुलदादांनी कानगावसाठी तब्बल 34 कोटी 18 लाख रुपयांची विकास कामे आणली आहेत. कानगावात नळाद्वारे स्वच्छ व मुबलक पाणीपुरवठा व्हावा यासाठी जलसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी जलजीवन मिशन अंतर्गत तब्बल 13 कोटी 11 लाख रुपये इतक्या निधीतून नळ पाणीपुरवठा योजना मंजूर केली आहे. हे काम लवकरच पूर्ण होणार असून नळाद्वारे पाणीपुरवठा होणार असल्याने ग्रामस्थ समाधानी आहेत. कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी गावांना जोडणाऱ्या व गावांतर्गत रस्त्यांसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे. फडके वस्ती ते सुर्वे वस्ती रस्ता व पूल 5 कोटी रुपये, कानगाव ते दापोडी रस्ता सुधारणा 1 कोटी 50 लाख रुपये, कानगाव ते मांडवगण फराटा रस्ता 1 कोटी 50 लाख रुपये. कानगावातही मोठ्या प्रमाणात होत असलेल्या रस्त्यांच्या कामांमुळे प्रवास सुखकर होत आहे. तसेच गावाच्या विकासाच्या दृष्टीने दळणवळणालाही चालना मिळत आहे. गावाला अखंडित व सुरळीत वीज पुरवठा होण्यासाठी कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी 5 कोटी 45 लाख रुपये इतक्या निधीतून नवीन 3311 केव्ही वीज उपकेंद्र उभारण्यास मंजुरी दिली आहे. तर 4 कोटी 82 लाख रुपये इतक्या निधीतून उपकेंद्र उभारणे प्रस्तावित आहे. या कामामुळे कानगावला अखंडित व सुरळीत वीज पुरवठा होणार असल्याने शेतकरी व ग्रामस्थांना थेट फायदा मिळणार आहे. गावात पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासोबतच राहुलदादा कुल यांनी गावातील मंदिर परिसरात सभामंडप, सुशोभीकरण या कामांसाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे या परिसराच्या सौंदर्यात भर पडली आहे. यासोबतच इतर अनेक बांधकामाची कामेही मार्गी लागलेली आहेत. राहुलदादांच्या माध्यमातून मागील पंचवार्षिकमध्ये मंजूर करण्यात आलेल्या खालील विकास कामांचा देखील गावाला मोठा लाभ झाला आहे. दौंड तालुक्यातून जाणारा सुमारे 85 किलोमीटर लांबीचा अष्टविनायक मार्गाचे काम पूर्ण करण्यासाठी एकूण 269 कोटींच्या निधीची तरतूद झाली होती. हे काम आता पूर्ण झाले आहे. कानगाव ते मांडवगण फराटा नदीवरील पूल बांधण्यासाठी एकूण 18 कोटी रुपयांची तरतूद केली होती. राहुलदादा कुल यांनी तालुक्यातील गावागावात विकासगंगा पोहोचवली आहे. अशा या कार्यसम्राट लोकप्रतिनिधीला प्रचंड बहुमताने विजयी करून आपले प्रतिनिधित्व करण्याची पुन्हा संधी देणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. हाच कानगावच्या ग्रामस्थांचा एकमुखाने निर्धार आहे. लढा स्वाभिमानाचा, दौंडच्या प्रगतीचा.